त्या अकराळ विक्राळ दगडी भिंतींच्या आत गेली कित्येक वर्ष ज्यांच्या किंकाळ्या विरून गेल्या होत्या त्या सगळ्या जणी राजकुमारी, कुणा श्रेष्ठींच्या लेकी, कुणा क्षत्रियांच्या पत्नी होत्या. त्यांचं एकच दुर्दैव होतं, त्या सुंदर होत्या आणि त्यांच्या सौंदर्याचं रक्षण करायला त्यांना कुणी शिकवलंच नव्हतं. संस्कृतीनुसार ज्याने त्यांचं रक्षण करायचं होतं त्यांचं सामर्थ्य या नरराक्षसाच्या पुढे अत्यंत तोकडं होतं. त्यामुळे नरकासुराच्या या नरकात त्यांच्याकडून वारंवार बलात्कारित होणं, स्त्रीत्वाची विटंबना सहन करणं हेच त्यांचं प्रारब्ध होतं. किती काळ? काळ तर या पत्थराच्या भिंतींच्या पलीकडे अस्तित्वात होता. या दगडी महालाच्या आत तो सुद्धा थिजून गेला होता. रात्री अपरात्री कधीही कुणीही येणार आणि देहावर तुटून पडणार. वासना भागली की तसाच सोडून निघून जाणार. आपण एक माणूस आहोत हे सुद्धा विसरलेल्या त्या 16 सहस्र स्त्रिया. पण एका अत्यंत सुंदर पहाटे तो चैतन्य होऊन आला, तेजपुंज होऊन आला आणि त्याने या नरकाला ठिकऱ्या ठिकऱ्या करून उडवून टाकलं. पुनश्च त्या ललनांच्या आयुष्यात सुखाची, आनंदाची आणि महत्त्वाचं म्हणजे मानव म्हणून अस्तित्वाची पहाट झाली. पण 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 तो भावनिक आनंद क्षणात लोपला आणि जळजळीत वास्तवाची जाणीव झाली. या नरकयातनांची खूण आपल्या देहावर आजन्म राहणार आहे. आपलं मन कधीच मेलंय. अशा जिवंत कलेवराला घेऊन आता परत जगायचं तरी कसं? आणि आपल्याला पत्करायचे धाडस तरी कोण दाखवणार? तो हसला, अत्यंत मोहक, वेडावून टाकणारं हास्य हसला आणि म्हणाला, समाजात तुमचा दर्जा सर्वश्रेष्ठच राहणार. तुम्ही आजपासून कृष्णपत्नी आहात. कृतांत काळाच्या गर्तेत सापडूनही, देहाची विटंबना होऊनही आपल्यातील विजिगीषु वृत्ती न संपू देणाऱ्या तुम्ही या संस्कृतीमधील सर्वात वंदनीय व्यक्ती असाल.
कितीही कृष्ण कालखंड येवो, हिंमत न हरता हृदयातील आत्मज्ञानाची ज्योत प्रज्वलित ठेवून तिमिरातून तेजाकडे जाण्याच्या मानवाच्या विजिगीषू प्रवृत्तीचे तुम्ही चालते बोलते प्रतीक आहात. तुमची अंतःप्रेरणाच आजचा दिवस निर्माण करू शकली आहे. तुमच्या सामर्थ्याच्या या दृश्य क्षणांचा आनंद पुढील हजारो वर्ष एक सुखसोहळा म्हणून साजरा करेल. तुम्ही संख्येने 16 सहस्त्र आहात, पण तुमच्या सन्मानासाठी मानव लक्षावधी दीप प्रज्वलित करेल. तुमच्या तेजस्वी अंतःकरणाने या नरकासुराचा हा नरक उद्ध्वस्त झाला आहे आणि पुढील हजारो वर्ष याची स्मृती म्हणून आकाशाला व्यापणारा प्रकाश आणि महास्फोट मानव घडवेल आणि घडवत राहील. नकारात्मक विचार, वृत्ती, व्यक्ती आणि धर्म हे कधीही कितीही बलशाली झाले तरी आम्ही जगू, टिकू, संघर्ष करू आणि या सगळ्यावर मात करून यांच्या छाताडावर उभं राहून त्यांच्या अंधकारमय वृत्तीचा आमच्या तेजपुंज संस्कृतीच्या बळावर पराभव करू. हाच विचार यापुढे दीपावली म्हणून चिरकाल टिकून राहील. तुम्ही 16 सहस्र स्त्रिया यापुढे पंचकन्यांच्या इतक्याच वंदनीय असाल. सर्वत्र सर्वत्र न निमावणाऱ्या प्रकाशाचं साम्राज्य होतं. त्यांच्या सजल नेत्रांना आता तो दिसेनासा झाला. दूरवर कोणीतरी अत्यंत सुस्वर बासरीवादन करत होतं. दीपावलीची सकाळ झाली होती. समस्त हिंदू बांधवांना दीपावलीच्या सुमंगल पर्वाच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्या नकारात्मक विचारांना दूर सारून यावर्षी दिवाळी दणक्यात साजरी करूया.